कालचं अर्धवट राहिलेलं काम आज पूर्ण केलं. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं नवीन एका मिनी व्लॉगमध्ये. कालचं तर रडगाणं तुम्हाला माहितीच आहे, सर्व काय माझा पूर्ण प्लॅन फ्लॉप झाला, सर्व शूट केलेलं वाटोळं झालं, म्हणून आज मला ते सर्व परत शूट करायचं होतं. त्यासाठी मग मस्तपैकी रेडी झाले आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आज माझा हा ड्रेस रिसीव्ह झाला आणि म्हणलं मस्त नवीन ड्रेसवर शूट करता येईल, त्यामुळे मग असं मस्तपैकी रेडी झाले. ड्रेसची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करू शकता. आणि हा ड्रेस जेव्हा मी ऑर्डर केला होता तेव्हा मला एवढा काही खास वाटला नाही, पण जेव्हा रिसीव्ह झाला आणि मी घातला त्यावेळेस खरंच खूप जास्त सुंदर दिसत होता आणि त्यात सनसेट झाला होता, त्यामुळे एवढे छान छान व्हिडिओ झाले ना, खूपच भारी वाटत होतं. बरं झालं म्हणलं कालचा माझा व्हिडिओ चांगला झाला नाही, त्यामुळे आज मला आणखी बेटर व्हिडिओ करता आला. त्यानंतर मग मी जेवण केलं नव्हतं म्हणून मग जेवण वगैरे करून घेतलं, देवपूजा केली, सर्व लाईट्स वगैरे ऑन करून ठेवल्या. जोपर्यंत मी रूमला पूर्ण एस्थेटिक बनवत नाही ना तोपर्यंत माझा काम करण्याचा मूडच होत नाही. त्यानंतर आम्हाला जायचं होतं शॉपिंग करायला, कारण मला एक ट्रिपला जायचंय, त्यामुळे म्हणलं थोडं शॉपिंग करून घेऊ आणि मस्तपैकी जॅकेट वगैरे घ्यायचे होते, पण इथं जॅकेट तर नाही आवडले, पण मी बाकीची शॉपिंग करून आले. आणि सध्या मी मिरर सेल्फीजला खूप ॲडिक्ट झाले, जिथं जाईल तिथं मला मिरर सेल्फी पाहिजे. मग घरी आल्यानंतर अगोदर फेस वॉश करून घेतला, कारण स्किन केअर खूप गरजेची आहे आणि आता फिरायला जायचं म्हणल्यावर तर स्किन चांगली दिसलीच पाहिजे ना. तर चला आजच्या पुरतं एवढंच.